Welcome to Fadu Study. आगामी पोलीस भरतीच्या अनुषंगाने आपण मागील प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण करत असून या व्हिडिओमध्ये आपण नागपूर पोलीस शिपाईच्या प्रश्नपत्रिकेतील सामान्य ज्ञान या घटकावर विचारण्यात आलेले एकूण पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. सर्व प्रश्न हे इम्पॉर्टंट आहेत. यातील बरेच प्रश्न एक्झाम्समध्ये वारंवार विचारले जाते, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ठीक आहे, तर पहिला प्रश्न पाहूया. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? ठीक आहे, तर हा दोन हजार वीसचा प्र पेपर आहे आणि हा करंट बेस्ड प्रश्न आहे. हा जो काही प्रश्न आहे करंट बेस्ड प्रश्न आहेत, चालू घडामोडीवरील प्रश्न आहेत. त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री कोण होते? दिलीप वळसे पाटील. तर सध्या आता आता प्रेझेंटमध्ये कोण आहे? तर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत. ठीक आहे, पुढील प्रश्न पाहूया. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? ठीक आहे, हा सुद्धा चालू घडामोडीवरील प्रश्न आहे. त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस ही परीक्षा घेण्यात आली होती त्यावेळेस पोलीस महासंचालक कोण होते? तर संजय पांडे होते. परंतु सध्या कोण आहेत? तर रश्मी शुक्ला या पोलीस महासंचालक आहेत. नाव लक्षात ठेवा, रश्मी शुक्ला सध्या कोण आहेत? तर पोलीस महासंचालक आहेत. पुढील प्रश्न पाहूया. राज्यसभा दर किती वर्षांनी बरखास्त करण्यात येते? तर जी काही राज्यसभा असते ती बरखास्त बरखास्त होत नसते, म्हणजे कधीच बरखास्त करण्यात येत नाही. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय राहील? डी, कधीच नाही. पुढील प्रश्न आहेत, महाराष्ट्र राज्याचे राज्य आपत्ती प्रति प्रतिसाद दलाचे दोन युनिट कोठे आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहेत नागपूर व धुळे. पुढील प्रश्न आहेत, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पर्यटन कॅबिनेट मंत्री कोण आहेत? हा सुद्धा करंट बेस प्रश्न आहे. ठीक आहे, त्यावेळेस आदित्य ठाकरे पर्यटन मंत्री होते, परंतु सध्या गिरीश महाजन हे पर्यटन मंत्री आहेत. पुढील प्रश्न पाहूया. दोन हजार एकवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारतातर्फे खालीलपैकी कोणी पदक जिंकले नाही? या ठिकाणी काय विचारलं आहे की जिंकले नाहीत, तर नीरज पांडे हे उत्तर यायला पाहिजे, कारण नीरज चोपडा याने गोल्ड मेडल जिंकलं म्हणून आपल्याला माहीत आहे. या ठिकाणी पांडे दिलेले आहे, त्यामुळे आपण कन्फ्यूज होऊ शकतो. तर नीरज चोपडा याने गोल्ड मेडल जिंकलं आहे. नीरज चोपडा जर असतं तर मग आपण उत्तरमध्ये मग दुसरा ऑप्शन शोधलं असतं. ठीक आहे, तर मीराबाई चानू, पी व्ही सिंधू आणि रविकुमार दहिया यांनी दोन हजार एकवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेत पदक जिंकलेले आहेत, परंतु नीरज चोपडा यांनी नाहीत. पुढील प्रश्न पाहूया. कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर जिल्ह्यात नाही असा प्रश्न विचारला आहे. तर कापरखेडा, मौदा आणि कोराडी हे जे काही औष्णिक विद्युत प्रकल्प आहेत ते नागपूर जिल्ह्यात आहेत, परंतु पारस हा जो काही औष्णिक विद्युत प्रकल्प आहे तो नागपूर जिल्ह्यात नाही. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल? बी पारस. भारताचे अठ्ठेचाळीसवे सरन्यायाधीश कोण आहेत? हा सुद्धा करंट बेस प्रश्न होता. तर अठ्ठेचाळीसवे सरन्यायाधीश कोण होते? तर एन व्ही रमणा. ठीक आहे. आणि आता सध्या प्रेझेंटमध्ये पन्नासवे, ठीक आहे, जे काही डी वाय चंद्रचूड म्हणतो ते सध्या भारताचे सरन्यायाधीश आहेत. आणि ते कितवे सरन्यायाधीश आहेत? तर पन्नासवे. ठीक आहे. पुढील प्रश्न पाहूया. R B I R B I म्हणजेच काय? तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहेत? तर मुंबई या ठिकाणी आहेत. पुढील प्रश्न आहेत, खालीलपैकी कोणते ठिकाण नागपूर जिल्ह्यात नाही? कामठी, रामटेक आणि हिंगणा हे जे काही ठिकाण आहेत ते आपल्याला नागपूर जिल्ह्यात पाहायला मिळेल, परंतु बल्लारपूर हे ठिकाण नागपूर जिल्ह्यात नाही. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल? बी बल्लारपूर. पुढील प्रश्न आहे, दोन हजार वीस सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला दिला गेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर येते आशा भोसले. नेक्स्ट आहेत, कोरोना विषाणूच्या चाचणीसाठी वापरली जाणारी R T P C R चाचणी म्हणजे काय? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर येते A reverse transcription polymerase chain reaction. Next आहे, पेंच राष्ट्रीय उद्यानास कोणते नाव देण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान. नेक्स्ट आहे, दुसरी गोलमेज परिषद कधी भरवण्यात आली होती किंवा कोणत्या साली भरली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी एकोणीसशे एकतीस. नेक्स्ट आहे, सध्याच्या परिसीमन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर न्यायमूर्ती रंजना देसाई या परिसीमन आयोगाचे अध्यक्ष आहेत. म्हणजे हा करंट बेस प्रश्न होता. ठीक आहे. पुढील प्रश्न आहेत, भारतातील कोणत्या राज्य सरकारने त्यांच्या राज्यातील विधान परिषद बरखास्त करण्याच्या निर्णयाला मंजुरी दिली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर येते आंध्र प्रदेश. नेक्स्ट आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकला होता? तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वप्रथम तोरणा हा किल्ला जिंकला होता. नेक्स्ट आहे, उपराष्ट्रपती हे रिकामी जागाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. तर उपराष्ट्र उपराष्ट्रपती भारताचे जे काही उपराष्ट्रपती असते ते राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. नेक्स्ट आहेत, दोन हजार एकवीसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आल्या होत्या? तर टोकियो. तर हे जे काही टोकियो आहेत ते जपानची राजधानी आहे. तर या ठिकाणी दोन हजार एकवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत एन के सिंग. नेक्स्ट आहेत, अमरावती या ठिकाणी शिवाजी शिक्षण संस्था श्रद्धानंद छत्रालयाची स्थापना कोणी केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहेत डॉक्टर पंजाबराव देशमुख. नेक्स्ट आहे, राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय कोठे आहेत? तर एस आर पी एफचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर यापैकी नाही असंही त्याचं उत्तर असेल. तर एस आर पी एफचं मुख्यालय गोरेगाव या ठिकाणी आहे. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल? या ठिकाणी किंवा यापैकी नाही.
नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार होते किंवा उबदार आहे? तर कार्बन डायऑक्साईड. नेक्स्ट आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला आहे? तर अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसला. शेवटचा प्रश्न पाहूया. व्ही कुरियन हे नाव खालीलपैकी कशाशी संबंधित आहेत? तर धवल क्रांती किंवा श्वेतक्रांतीशी संबंधित व्ही कुरियन हे नाव आपल्याला पाहावयास मिळते. तर हे महत्त्वाचे प्रश्न होते. यातील बरेच प्रश्न एक्झाम्समध्ये वारंवार विचारले जाते. म भरपूर प्रश्न काय होते की एक्झाम्समध्ये रिपीट होत असते, त्यामुळे आपल्याला ते पाठ ठेवणे गरजेचं आहे. ठीक आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. डिसलाईक केल्यास का केलं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यात आम्ही इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करेन. Thanks for watching.